माझा नवरा फक्त मला फसवण्यासाठी आलेला आहे, तो माझे पैसे घेऊन पडणार किंवा असं तसं असं भरपूर लोक मला कॉमेंट करत आहे. तर मी सध्या खरंच खूप टेन्शनमध्ये आहे की काय डिसिजन घेऊ काय नाही. आणि म्हणते की तू एवढे कमावते, नवऱ्याला ठेवू शकत नाही का? कोणी म्हणते मुलांना बापाचं प्रेम पाहिजे. परंतु मी आता एकच करणार आहे, ऐकावे जनाचे करावे मनाचे, बस एवढंच मला माहिती आहे. आणि एक मोठं डिसिजन मी तुम्हाला सांगत आहे की आम्ही रिअली सोबत आहे, जे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर योग्य वाटत असेल तरच कमेंट करा आणि चुकीचं वाटत असेल तर bye bye.
Hello hi hello hi friends, good morning, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. पण मी ना खूप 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 टेन्शनमध्ये आहे, खूप टेन्शनमध्ये.
तर मला काय टेन्शन आलेलं आहे असं तुम्हाला वाटत असणार आहे. तर मला टेन्शन आलेलं होतं हे पसारा आवऱ्याचं आणि सगळ्यात मोठं टेन्शन म्हणजे नवरा येणार आहे त्याचं पण मला टेन्शन होतं. आता कोणी म्हणते की तुझा योग्य डिसिजन आहे, कोणी म्हणते तो तुला फसवण्यासाठी येणार आहे, हे आहे ते आहे. म्हणजे मलाच सुचत नाही आहे मी काय करून काय नाही. परंतु कसं आहे, जेवढ्या लोकांचं मी जास्त ऐकीन तसं तुम्ही कोणाचंच ऐकत नसते हे तुम्हाला माहितीच आहे. तर बघूया काय होते काय नाही. तर मी गावावरून आली होती आणि त्या दिवसचा हा व्हिडिओ आहे, म्हणजे हा व्हिडिओ सव्वीस तारखेचा आहे. तर इथं ना सर्व घरात पसारा पसारा पडलेला तुम्हाला दिसणार असणार दिसतच असणार आहे. आणि किचनमध्ये पण पसाराच होता. स्वरा स्वराज स्कूलला गेले होते. आता तुम्हाला असं वाटत असणार आहे की स्वरा स्वराज, आणि भरपूर जण म्हणतात स्वरा हॉस्टेलला गेली नाही का, स्वरा घरीच आहे का? तर स्वरा आता हॉस्टेलला न जाता तिला मी माझ्याजवळ आणलेलं आहे. त्याचं कारण काय आहे काय नाही मी हे लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो असो, तर गावाहून आल्यानंतर एवढा मोठा आमच्या घरात पसारा पडलेला होता जे की तुम्हाला दिसत आहे. पार्सलसुद्धा भरपूर सारे येऊन पडलेले होते. रात्री मी आल्या आल्या काही व्हिडिओ शूट केले होते तर ते सुद्धा पडलेले होते. आणि ही पर्स बघा किती सुंदर आहे. ही पर्स मला कोणी दिली हे पण मी तुम्हाला समोर व्हिडिओ सांगणार आहे. तर मला एकच सांगायचं आहे, आतापर्यंत जे केलेलं आहे मी स्वतःच्या भरोश्यावर केलेलं आहे. नवरा आलेला आहे हे गोष्ट खरी आहे, त्याला मी माफी फक्त मुलासाठी दिलेली आहे. कारण माझे कंटि कंटिन्यू माझ्यासोबत राहू शकत नाही आणि एकटी मी पुण्यात राहू शकत नाही, कारण कसं आहे कोणाचा तरी सपोर्ट असणे खूप आवश्यक आहे. आपण अशी भरपूर कामं असतात की जिथं मला जाण्या येण्याचं काम पडते, मुलांच्या शाळेत जाण्या येण्याचं काम पडते आणि प्रत्येक वेळेस आपण दुसऱ्यांवर डिपेंड राहू शकत नाही. असं वाटते की आपलं जर हक्काचा माणूस असेल तर ती गोष्ट वेगळी आहे. त्याच्यामुळे यावेळेस मी त्यांनासुद्धा सर्व काही सांगितलेलं आहे की तुम्ही मुलांची जबाबदारी घ्यायची. राहता सोबत म्हणजे कंटिन्यू आम्ही सोबत राहणार नाही आहे, हे पण गोष्टी मी क्लिअर करते, कारण त्यांना पण माहिती आहे की त्यांना इतक्या लवकर अद्दल घडवणे म्हणजे एवढं सोपे नाही आहे. तर ते त्यांच्या ठिकाणीच त्याच कंपनीला राहून जॉब करत जातील. फक्त त्यांना मंथली तीन ते चार दिवस जे सुट्टी भेटत जाणार त्याच सुट्टीत ते येत जाणार, मुलांना भेटत जाणार, मला पण भेटत जाणार आणि ते चार दिवस आम्ही आनंदाने गुण्यागोविंदाने साजरे करू असं मला सांगायचं आहे. आणि कसं आहे, माझे काही असे प्रमोशन असतात की ज्याच्यामध्ये कपल असतात, म्हणजे असं म्हणा की कपलचाच तो व्हिडिओ असते, त्याच्यामुळे मी दुसऱ्या व्यक्तीला व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत. आणि सर्व गोष्टीचा विचार करून किंवा सेल्फिश म्हणा किंवा पैशाचा विचार करून मी माझ्या नवऱ्याला माफ केलेला आहे असंही म्हटलं तरी चालेल. ओके, कारण तिसऱ्या व्यक्तीला आपल्या व्हिडिओत दाखवून आपलं नाव खराब केल्यापेक्षा त्याच नवऱ्याला घेतलेलं कधीही बरं.
तर इथं मी आता देवाचे गाणे लावून दिलेले आहे. देवाचे गाणे लावून दिल्यानंतर माझ्या याच्यामध्ये एक स्फूर्ती येते आणि मी व्हिडिओ म्हणजे गाणे ऐकत ऐकतच काम करत असते. तर इथं ना संपूर्ण घरात राडा पडलेला होता. मी कपडे सर्व आधी जे रात्रीचे जे व्हिडिओ केले ना ते घडे करून ठेवले, रिटर्नचे पार्सल एका साईडने लावून ठेवले, जे मला पार्सल आलेले होते ते सुद्धा एका साईडने लावून ठेवले. त्याच्यानंतर मी सगळ्यात अगोदर जे काही कपडे मला धुवायचे होते ते वॉशिंग मशीनमध्ये डाव लावून दिलेले आहे. परंतु म्हणजे माझी वॉशिंग मशीन आहे आणि त्याच्यातलं ड्रायर खराब झालेला आहे, त्याच्यामुळे मला ते हातानेच पिळावे लागत होते. हा जो नाईट ड्रेस आहे हा मला आलेला होता, याचंसुद्धा प्रमोशन करायचं होतं. तर मी अर्धे कामं करत होती, अर्धं प्रमोशन करायचं करत होते. आणि तुम्हीच विचार करा, हे सर्व एकटीने हँडल करणे, पहिलं मला काम कमी होतं ना, त्याच्यामुळे मी हँडल करू शकत होती. परंतु आता एवढं काम वाढलेलं आहे, एवढं काम वाढलेलं आहे ना की एवढे प्रमोशन आहेत की ते माझ्या एकटीच्याने हँडल करत होत होत नाही. जर मी प्रमोशन करत बसली तर मुलांकडे दुर्लक्ष होते. त्याच्यातल्या त्याच्यात आता स्वरालासुद्धा मी घरी वा परत आणलेला आहे. त्याचा स्पेशल मी ब्लॉग करणार आहे की स्वराला मी घरी हॉस्टेलमधून का आणलेलं आहे, का कारण आहे, काय नाही, हे सर्व मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त एवढंच सांगायचं आहे, सध्या जे काही आपल्या आजूबाजूला सुरू आहे, मुलींना कुठेही सेफ्टी नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटते की माझी मुलगी माझ्याजवळ सेफ आणि व्यवस्थित राहणार आहे, म्हणून मी तिला माझ्याजवळ आणलेलं आहे डिटेलमध्ये, कारण मी लवकरच सांगणार आहे तिच्या चॅनलवर. तर मी कपडे वगैरे लावून दिलेले होते. आणि इथं हे जे नाईट दोन नाईट ड्रेस होते त्याचा मला व्हिडिओ शूट करायचा होता, त्याचा व्हिडिओ शूट केला आणि लगेच ड्रेस चेंज करून घेतला. आणि इथं ही जी बॅग आहे तुम्ही बघू शकता, ही बॅग आम्ही गावाला नेली होती आणि याच्यात आम्ही जे काही लग्नाचे कपडे होते ते नेले होते. आणि एवढंच नाही, ज्या साडींचे मला व्हिडिओ शूट होते, प्रमोशन शूट होते, ते पण मी घेऊन गेली होती. म्हणजे माझं कुठंही काम असलं ना ते बंद नसते, माझे प्रमोशनचे व्हिडिओ मी कुठूनही करू शकते. म्हणून मला एकच सांगायचं आहे, असं काम करायचं की जेणेकरून आपण कुठंही असलो ना आपले आपलं काम चालू असलं पाहिजे आणि आपली अर्निंगसुद्धा चालू असली पाहिजे. तर इथं जे माझी म्हणजे गावाला न्यायची बॅग होती ना ते मी सर्व काढून ठेवलेली आहे. आणि या बॅगमध्ये मी स्वराचे कपडे वगैरे ठेवलेले होते, जे स्कूलचे होते तर ते मी काढून ठेवलेले होते. आणि आता या बॅगमध्ये मला ते ठेवायचे होते. तर फायनली आता बॅग पॅक केलेली आहे, तुम्ही बघू शकता. परंतु ह्या बॅगला ना एवढं स्क्रॅचेस पडलेले आहे, तुम्ही बघू शकता. आयुष्यातले स्क्रॅचेस आणि या बॅगवरचे स्क्रॅचेस कधीच भरू शकत नाही, एवढंच मला सांगायचं आहे. तर फायनली आता ती बॅग मी पॅक केलेली आहे, म्हणजे त्याच्यातलं जे सामान होतं ना ते बाहेर काढलेलं आहे. वा कपडे धुवायचे होते ते धुवायला ठेवून दिलेले आहे. जे पार्सल मी घेऊन गेली होती ते पण ठेवून दिलेले आहे. काही कपडे वॉशिंग मशीनमध्ये टाकून दिलेले आहे. आणि आम्ही गावावरून आल्यानंतर ही ट्रॉली बॅग अशा पद्धतीने मी पॉलिथिनमध्ये ठेवून देत असते. आता मी कितीही सांभाळून ठेवली तरी ही एकदा खराब झालेली आहे, कारण मी जेव्हा अकोटला जाते तेव्हा सुद्धा भरपूर स्क्रॅचेस पडतात, परंतु अशी एक म्हणजे कवर येते, त्याने बॅग खराब होत नाही.
किती भारी किती भारी वाटतं ना जेव्हा आपली बहीण बहिणीजवळची आपल्याला एखादी वस्तू आवडते आणि ती आपल्याला म्हणते तू हे घेऊन जा, किती बरं भारी वाटते ना.
ही पर्स बघा किती सुंदर आहे. ही पर्स मला कोणी दिली तर माझ्या बहिणीने ही दिली. आणि खरंच बहिणीकडून जेव्हा एखादं गिफ्ट भेटते तेव्हा खरंच खूप भारी वाटते.
तर अशीच माझ्या बहिणीचीही मला पर्स आवडली आणि ती मला डायरेक्ट बोलली तू घेऊन जा, आणि मी घेऊन आलेली आहे.
आणि असंच एक गिफ्ट मला सुद्धा माझ्या बहिणीकडून भेटलेलं आहे. पर्स कशी आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ॲक्च्युली मी तिला बोलली होती की अशाच टाईपमधून दुसऱ्या कलरची मला घेऊन दे, प्रमोशनला वगैरे जाण्या जाण्यासाठी खूप छान वाटते.
बघा किती छान आहे. आता मी हेच यूज करत जाणार. खूप भारी दिसते अशी हातामध्ये, प्रमोशन वगैरे असतात तर. हे बघा
तर ती बोलली अशी काही दुसरी मिळत नाही, त्याच्यामुळे तू हेच घेऊन जा.
खूप भारी दिसते ना, आणि खूप भारी वाटते जेव्हा आपल्याकडे किती काही असू द्या, परंतु जेव्हा आपली बहीण वगैरे म्हणते ना हक्काने आपल्याला घेऊन जा मी दुसरी घेणार, तेव्हा खूप भारी वाटतं माहिती आहे का.
तर हीच पर्स मी घेऊन आलेली आहे.
तर मला ही दिलेली आहे माझ्या बहिणीने पर्स, बघा किती सुंदर आहे. ओके, आणि स्वरासाठी हे शूज बघा, स्व हे स्वरासाठी शूज बघा किती छान दिलेले आहे. याच्यासाठी बहिणी पाहिजे. आता मी हे ठेवून देते मस्त. आणि पर्स तर मला जाम आवडलेली आहे.
सर्व घर आवरून घेतलं, गॅस ओटा आवरून घेतला, भांडी घासून घेतली, हे कपडे वॉशिंग मशीनमध्ये लावले होते, नंतर ते पिळून घेतले आणि फायनली एवढे सारे कपडे मी वॉश करून ठेवलेले आहे. स्वराचे ड्रेस, स्वराजचे ड्रेस, आमचे आम्हाला गावाले जाण्याचे येण्याचे सर्व ड्रेसेस, त्यांचे स्वेटर, ब्लँकेट हे सर्व काही एकदमच वॉश करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर कसं आहे, गावाला गेली पण आराम, पाच दिवस आराम केला नुसतं, परंतु तिकडून आल्यावर एवढे कामं होते ना, खूप का काम होते. आणि लग्न, कोकणचं लग्न आम्ही खूप म्हणजे खूप एन्जॉय केलेलं आहे. आणि हे आहे स्वराच्या स्कूलचे ड्रेसेस वगैरे तुम्ही बघू शकता. आता हे सर्व काही वॉश करून ठेवलं आणि स्वरा स्वराचे स्वेटर पण वॉश केले. खाली आली आणि खाली आल्याबरोबर ह्या साड्या होत्या रिटर्नमध्ये, त्याचा मला व्हिडिओ करायचा होता. तर ही तुम्ही बघत आहेत ना, ही धूपछाव साडी आहे, तुम्ही बघू शकता खूप छान याची काठ आहे, धूपछाव साडी आहे आणि ब्लाऊज पण खूप छान आहे. तुम्हाला जर ही साडी घ्यायची असेल तर खाली टॅग प्रोडक्टमध्ये मी टॅग करणार आहे, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. साडीची गोष्ट कराल ना, तुम्ही बघू शकता धूपछाव साडी आहे, खूप छान काठ आहे. आणि जिथं ब्लाऊज असते ना तिथं बघा तुम्ही किती छान पद्धतीचं हे येणार आहे, म्हणजे वर्क येणार आहे. आणि ब्लाऊज बघा किती सुंदर आहे, इथं बाजूला मी फोटो लावणार आहे. अशा पद्धतीची तुम्हाला ही साडी येणार आहे. बघा किती छान वर्क येणार आहे साडीवरून, खूपच एक नंबर साडी दिसते. तर ही खा साडी मी खाली टॅग प्रोडक्टमध्ये टॅग करणार आहे. त्याच्यानंतर ही जी साडी तुम्ही बघत आहे ना, हे सुद्धा खूप छान आहे, म्हणजे गोल्डन क्रीम कलरमध्ये साडी आहे. याचीसुद्धा खूप भारी अशी लेस आहे आणि याच्यावर सुद्धा खूप छान असा ब्लाऊज पीस तुम्हाला येणार आहे. वेडिंग सीझनसाठी ह्या साड्या खूप परफेक्ट आहे आणि सिल्क सॉफ्ट कपडा आहे. आणि याचा पण बघा ब्लाऊज किती सुंदर आहे, याचासुद्धा मी फोटो बाजूला लावणार आहे. तर ह्या साड्या तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्कीच खरेदी करा, कारण फ्लिपकार्टवर सध्या बिग मिलियन सेल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथं स्वस्तात मस्त साड्या भेटणार आहे. आणि ही आहे लास्ट साडी, ही मरून कलरची आणि ही पण खूप उठावदार आणि छान दिसत, तुम्ही बघू शकता. कापड एक नंबर होता, पूर्ण साडीवर अशा टाईपचं एम्ब्रॉयडरी वर्क होतं आणि हा पदर बघा किती सुंदर आहे. आणि याच्यावरचं तर ब्लाऊज एवढं भारी आहे ना की मी सांगूच शकत नाही. आणि या सर्व साड्या आहे ना रिटर्नमध्ये होत्या. आणि सकाळी मी तुम्ही विचार करा, घर आवरला, गॅस ओटा आवरला, कपडे वॉश केले, त्याच्यानंतर सर्व काही आवरून ठेवलेलं होतं, स्वयंपाक पण केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी सा साडीचा व्हिडिओ करायला घेतलेला आहे. ही पण साडी खूप सुंदर आहे आणि जॉकेट टाईप ब्लाऊज येते, म्हणजे श्रग टाईप. तर या सर्व साड्या घेण्यासाठी ट्रॅक प्रोडक्टमध्ये मी क्लिक करणार आहे, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. ते ह्या हे व्हिडिओ झाल्यानंतर हे साड्या रिटर्नमध्ये केल्या मी. रिटर्नमध्ये केल्यानंतर मग ह्या साडीचासुद्धा मला व्हिडिओ द्यायचा होता. ही पण रेडी टू वेअर साडी होती आणि खूप पिरियडची खूप छान पद्धतीची साडी होती. आणि ते करता करताच मला एक वॅक्सचा व्हिडिओ होता, म्हणजे हेअर रिमूव्हरचा, तर तोसुद्धा व्हिडिओ मला करायचा होता. तर लगेच तो व्हिडिओसुद्धा शूट करायला मी घेतलेला आहे, कारण ऑलरेडी साडी वगैरे वेअर करेल केलेली होती. आणि त्यांनी ते सांगितलं होतं की तुम्ही ते कुठंतरी असं फिरायला जात आहे आणि तुम्हाला लक्षात येते की माझे अप्पर लिप्स भरपूर दिसत आहे आणि ते मला आता काढायला अजिबात वेळ नाही. तर अशा पद्धतीने तेच लोक आम्हाला स्क्रिप्ट वगैरे देतात आणि अशी मी कामात व्यस्त असते भरपूर, त्याच्यामुळं असं वाटते बाहेरचं काहीतरी हँडल करायला एकजण पाहिजे आणि आई नसल्यावर मग नवरा असलेला काही वाईट नाही आहे. तर अशा पद्धतीने माझे व्हिडिओ वगैरे शूट केले. त्याच्यानंतर मी स्वयंपाक केला, मुलं जेवण करून झोपलेली होती, फक्त माझं जेवण बाकी होतं.
तर मी जेवण करायला बसली तेव्हा तेवढाच नवऱ्याचा फोन पण आला.
स्वयंपाक केलेला आहे, बघू शकता.
मग नवऱ्यासोबत बोलता बोलता मी जेवण वगैरे केलेलं आहे.
इकडे साहेबांचा कॉल सुरू आहे.
तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.
दिसला का कॉल?
तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.
जेवले का?
अजून भरपूर व्हिडिओ बाकी आहे, लग्नाचे व्हिडिओ बाकी आहे आणि गणेशजी इथं आलेले आहेत ते सुद्धा व्हिडिओ बाकी आहे. आम्ही फिरलो वगैरे सर्व सर्व ठिकाणी भरपूर त्यांनी मुलांना म्हणजे फिरायला वगैरे घेऊन गेले वेगवेगळ्या ठिकाणी सर्व सर्व. आता बघूया तो व्यक्ती किती जबाबदारी घेते आणि किती नाही. जर त्या व्यक्तीने जबाबदारी घेतली तर चांगलीच गोष्ट आहे, नाहीतर मी माझ्या पायावर स्टेबल उभी आहे. Okay, bye bye, thank you so much video पाहण्यासाठी.